नमस्कार, जय महाराष्ट्र. गवर गणपतीचं सण दोन दिवसावरती आल्यावरती एस टी महामंडळाने मोठं आंदोलन ह्या महाराष्ट्रामध्ये घेतलं आहे. कोकणामध्ये चाकरमानी गणपतीसाठी गावी जातात मोठ्या संख्येने. कोकणामध्ये एस टी मोठ्या प्रमाणात बुकिंग करण्यात आले आहेत. पाच हजारहून अधिक एस टी बुकिंग करण्यात आले आहेत कोकणामध्ये गणपती सणासाठी चाकरमानी गावी जाण्यासाठी. त्यावेळी या एस टी कामगारांनी त्यांच्या मागण्यांसाठी या महाराष्ट्रामध्ये मोठं आंदोलन केलं आहे. हे सण साधूनच आंदोलन करतात, दिवाळी, होली, गणपती. परंतु ह्या मागची कारणं काही आहेत, ह्या आपल्याला मांडायची आहेत आपल्यासमोर. पक्षप्रमुख उद्धवजी बाळासाहेब ठाकरे हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते. सदावर्ते गुणवर्त, सदाभाऊ खोत आणि पडवलकर यांनी आझाद मैदानामध्ये सहा महिने आंदोलनासाठी ते देखील तीन चार दिवस आंदोलनामध्ये तिथे सहभागी झाले होते. त्या एस टी कामगारांचे सहा कोटी रुपये यांनी बलकवले, पलवले. ते तीन चार दिवस तिथे आंदोलन केलं त्यांनी रात्रंदिवस. आणि तिथून या एस टी कामगारांना प्रत्येकाला पैसे काढायला सांगितले, पाच पाच हजार, दोन दोन हजार, तीन तीन हजार. आणि ते कोट्यावधी रुपये यांनी हडप केले. आणि आम्ही तुम्हाला उद्धवजी ठाकरे यांच्या सरकारामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आंदोलन केला आणि भाग पडला. आणि ते बी जे पीचे म्हणून तिथे आंदोलनामध्ये सहभागी झाले होते. तिघेही नेते बी जे पीचे आहेत. तर वकील सदावर्ते गुणवर्त हा देखील बी जे पीचाच आहे. सदाभाऊ खोत बी जे पीचा आहेत, पडवलकर बी जे पीचे आहेत. यांनी ह्या एस टी कामगारांना चढवलं, भरवलं आणि आंदोलन करण्यास भाग पडलं. त्यावेळी न्याय मिळवून देतो म्हणून त्यांच्याकडून कोट्यावधी रुपये या लोकांनी लुटले. आणि आज देखील एस टी कामगारांनी मोठ्या संख्येने आंदोलन केलं आहे. या कोकणामध्ये जाण्यासाठी पाच हजाराहून अधिक एस टी बुक झाले आहेत, रजिस्ट्रेशन पूर्ण झालं आहे. आणि अशाच वेळी या लोकांनी आंदोलन केलं आहे. आणि जे तिघंजण होते, सदावर्ते गुणवर्त आणि पडवलकर, सदाभाऊ खोत, यांनी आता पलटी मारली आहे. ही सरकारची माणसं आहेत, आता त्यांच्या विरोधात बोलत आहेत, एस टी कामगारांच्या विरोधात.
आता एस टी कामगारांना ते दम देत आहेत, दादागिरी करतायत. काय तो वराटतो चॅनेलच्या समोर सदावर्ते खोत, केवढ्यान वराटतो एस टी कामगारांवरती आणि दुसऱ्या नेत्यांवरती आरोप लावतो की ह्यांनी पुढं केले आहेत. अरे मूर्खा, तू तर खरा त्या आंदोलनामध्ये गाढवा गाढव पाळणारा सदावर्ते गुणवर्त गाढवा, तू तर स्वतः त्या आंदोलनामध्ये गेला होतास, त्यांच्यासाठी रान पेटवला होतास उद्धवसाहेब मुख्यमंत्री असताना. आणि आता तुझे सरकार या महाराष्ट्रामध्ये गाढवा तीन वर्षे व्हायला आली, तीन वर्षे आहे तुझं सरकार या महाराष्ट्रामध्ये गाढवा, त्यांना न्याय नाही मिळवून दिली. सदावर्ते गुणवर्त हे मूर्ख माणसं, हे मराठा आंदोलनाच्या विरोधात कोर्टामध्ये जाणारे, महिलांवरती रेप म्हणून महारा होत आहे, छेडछाड होत आहे आणि त्याच्यावरती महाराष्ट्र बंद केला होता तेव्हा हा त्याला जाऊन विरोध केला की आंदोलन झालं नाही पाहिजे, बंद झालं नाही पाहिजे. हे असे करणारे हे लोक, यांना बाहेरून पाठिंबा देवेंद्र फडणवीस यांचा, हे देखील आपण महाराष्ट्रातल्या जनतेनं समजून घेण्याची कालाची गरज आहे. हे लोक कसा डाव आखतात, कधी येतात पुढे, कधी पाठी पाठी पडतात, पलटी मारतात. पलटी मारलं त्यांनी आणि आपल्या लोकांना फसवत आहेत आणि साधी भोली लोकं फसत आहेत. परंतु खरं सत्य जाणून घेण्याची आपल्याला कालाची गरज आहे. या लोकांपासून आपल्याला वेळीच सावधान राहण्याची गरज आहे. त्यांनी कोट्यावधीस रुपये एस टी कामगारांचे हडपले, परंतु आता त्यांनाच त्यांनाच विरोध करतायत ही लोकं, त्यांनाच विरोध करतायत आणि त्यांनाच उलटं बोलत आहेत एस टी कामगार बांधवांना. आपण देखील ह्याचा सर्वांनी विचार करण्याची कालाची गरज आहे. या महाराष्ट्रातील लोकं सुज्ञान आहेत, जागृत आहेत. वेळीच येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये यांना त्यांची जागा दाखवल्याशिवाय महाराष्ट्रातली जनता आणि एस टी कामगार बांधव गप्प बसणार नाहीत. एस टी कामगार बांधव आता त्यांना कुलून कलून चुकलं आहे की राजकारण ह्याच लोकांनी केलं होतं त्या टायमाला, आम्हाला देऊ, परंतु आता एस टी कामगारही बोलू लागलेत की तीन वर्षे झाले या महाराष्ट्रामध्ये यांचं सरकार आहे, तेव्हा आम्हाला का देऊ शकत नाहीत? आता देखील ह्यांचंच सरकार आहे केंद्रामध्ये, महाराष्ट्रामध्ये, मग का देऊ शकत नाहीत याचा देखील त्यांनी विचार गांभीर्याने केला आहे. इथेच मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.